नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारणतर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जाता आहे ए के एच फॉर लांब स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती पार्शिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल जाता एच फॉर मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस बघा तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्त आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस